आणि बातमी पुण्यातून. Pune शहराचा पाणी पुरवठा बुधवारी बंद असणार आहे. वारंवार वीज पुरवठा खंडित होत असल्याने पाणी पुरवठा विस्कळीत झालाय. देखभाल आणि दुरुस्ती आणि विद्युत विषयक कामांसाठी पाणी पुरवठा बंद करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. तर Pune शहराचा पाणी पुरवठा बंद राहणार आहे. वीज पुरवठा वारंवार खंडित होत असल्याने शहरातील पाणी पुरवठा विस्कळीत होतोय. त्यातच आज देखभाल, दुरुस्ती आणि विद्युत विषयक कामांसाठी संपूर्ण Pune शहराचा पाणी पुरवठा बंद राहणार असल्याची माहिती समोर येते. तर महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागाने ही माहिती दिली आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे. अजिंक्य, Pune शहराचा पाणी पुरवठा बुधवारी बंद असणार आहे, या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच ऐन उन्हाळ्यात विजेचा लपंडाव Pune शहरात चालू आहे. वारंवार वीज खंडित झाल्यामुळे पहिल्यापासूनच Pune शहराचा जो पाणी पुरवठा आहे तो विस्कळीत आहे आणि त्याच आता त्यातच येत्या बुधवारी जो आहे तो दुरुस्तीच्या कामांसाठी आणि विद्युत कामांसाठी जो आहे तो Pune शहराचा पाणी पुरवठा बंद ठेवण्यात येणार आहे आणि नागरिकांनी त्याची दखल घेऊन महानगरपालिकेला सहकार्य करावं असं देखील महापालिकेकडून सांगण्यात आलेलं आहे.
जी जी
ऐन उन्हाळ्यात हा पाणी पुरवठा बंद राहणार असल्यामुळे नागरिकांना काहीसा त्रास देखील सहन करावा लागणार आहे.
जी
Pune पुर-, पुण्याचं पुण्यासाठी जे पाणी पुरवठा करणारे खडकवासला धरणातील जे साखळी धरणं आहे त्यामध्ये तेवीस टक्के फक्त पाणीसाठा शिल्लक आहे, त्यामुळे कधीही पुणेकरांवर पाणी कपातीचं देखील संकट असू शकतं आणि त्यातच आता बुधवारी जो पाणी पुरवठा बंद राहणार आहे त्यामुळे पुणेकरांना पाणी जपून वापरण्याचे जे आव्हान आहे ते महानगरपालिकेकडून करण्यात आले आहे.
जी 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 धन्यवाद अजिंक्य तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.